नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आज तुमची सर्व इच्छा पूर्ण होणार आहे, कारण की हा मंत्रच तसा चमत्कारी आहे. तुमची इच्छा अशी असेल की तुमचे सर्व कर्ज माफ झाले पाहिजे, सर्व कर्ज साफ झाले पाहिजे, तर तुम्ही हा मंत्र ऐका. तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, तर तुम्ही हा मंत्र काळजीपूर्वक बघा, कारण की तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचे निवारण नाही आहे. हा मंत्र तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचे निवारण करणार आहे. तुम्हाला फक्त हा मंत्र आपल्या घरामध्ये 10 मिनिटे चालू ठेवायचा आहे. मग तुमचे काम संपले, मग तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचे निवारण तयार होणार म्हणजे होणार, आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणात लक्ष्मी येणार म्हणजे येणार. तुम्हाला फक्त हा मंत्र 108 वेळा श्रवण करायचा आहे. या मंत्राला 108 वेळा मी बोललेलो आहे. तुम्हाला फक्त श्रवण करायचे आहे. तुम्हाला तोंडाला कुलूप लावायचे आहे. तुम्हाला तोंडातून एक शब्द पण बाहेर काढायचा गरज नाही. तुम्हाला फक्त मंत्र हा श्रवण करायचा आहे. मंत्राचे खूप मोठे फायदे आहे. जर तुमच्यावर खूप कर्ज असेल, जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, जर तुमचा मुलगा पैसा टिकवत नाही, तुमच्या मुलाला पैशाचे निवारण करता येत नाही, तुमचा मुलगा हा सतत पैशाच्या अडचणीत दैनित असतो, जर तुम्ही पण दैनित असतात तर हा मंत्र तुम्ही काळजीपूर्वक ऐका. तुम्ही हा मंत्र पूर्ण ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण की हा मंत्र खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण की हा मंत्र साक्षात लक्ष्मी देवीचा आहे. तुम्ही याला सोडून पळून जाऊ नका. तुम्ही जर याला सोडून पळून गेले तर काहीच फायदा होणार नाही. येथे तुम्हाला तुमच्या भल्यासाठी तुम्हाला हा मंत्र 108 वेळा जाप ऐकायचा आहे. तुम्हाला फक्त श्रवणच करायचे आहे. म्हणून तुम्ही फक्त 10 मिनिटे लक्ष्मीसाठी द्या. नंतर बघा लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कसे भरपूर प्रमाणात येते. तुम्हाला पण कळेल की हा मंत्र खरंच चमत्कारी होता, त्याचमुळे आपल्याकडे इतका पैसा येतोय. जर तुमच्या मुलाच्या खिशात पैसा टिकत नसेल, तुमचा मुलगा सतत काम करत असेल, तुम्ही सतत काम करत असाल पण तुमच्या खिशामध्ये पैसा कधी राहत नाही, तुमचा खिसा कधीही खाली राहतो, तर तुम्हाला पैशाचे निवारण करता येत नाही, तुमच्याकडे पैशाची आर्थिक चांगली सोय नाही. तुम्हाला लक्ष्मी देवीचे तुम्हाला रोज उठल्यावर नामस्मरण करायचे आहे, कारण की तुमच्याकडे लक्ष्मी टिकत नाही, तुमच्याकडे लक्ष्मीचे निवारण नाही आहे. तुम्हाला लक्ष्मीची भक्ती करावी लागणारच. तुम्हाला लक्ष्मीचा हा मंत्र ऐकावाच लागणार आहे, कारण की तुमच्याकडे पैसा येतो पण पैसा टिकत नाही, तुमच्याकडे लक्ष्मी टिकत नाही आहे, तुम्ही लक्ष्मीची पूजा करत नाही आहे, तुम्ही कधीच लक्ष्मीचे पाय पडत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला या समस्याचा सामना करावा लागतो. याचे बरेच आणखीन फायदे आहे या मंत्राचे. असे अनेक खूप खूप मोठाले फायदे या मंत्राचे आहे. तुम्हाला फक्त हा मंत्र 10 मिनिटे ऐकायचा आहे. तुमच्या पण घरामध्ये कधी कधी सतत भांडण टंटे, पैशाहून आर्थिक टंचाईमुळे तुमच्या घरामध्ये सतत भांडण होत असेल, तुमच्या घरामध्ये जेथे पैसा लागत नाही तिथे पैसा लागत असेल तर तुमच्याकडे पैशाचे निवारण नाही आहे. तुम्ही फक्त असे लक्ष्मी देवीचे आणि स्वामी समर्थ महाराजाचे मंत्र ऐकतच जा, कारण की या मंत्राने तुमच्या घरामध्ये भक्तीची भावना निर्माण होईल आणि लक्ष्मीचे निवारण होऊन तुमच्या घरी लक्ष्मीचे प्रवेश होईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकेल. मंत्राने, या भक्तीने, देवाच्या भक्तीने तुमच्या घरामध्ये पैसा टिकायला सुरुवात होईल. मग तुमच्या ज्या समस्या होत्या त्या कायमच्या निघून जाईल, कारण की जो पैसा असतो तो पैसा लक्ष्मी देवीचा देणं आहे. लक्ष्मी देवी तेथेच टिकते जिथे तिला साफसुथरी जागा मिळते व तिचे तिथे भक्त असतात. जिथे तिचे भक्त नाही आहेत, जिथे खूप क्रूर माणसं आहे, जिथं मुंडके मोडून पैसा मिळवला जातो तिथे लक्ष्मी कधीच टिकत नाही आहे. तुम्हाला जर या ठिकाणी पण लक्ष्मी टिकायची असेल तर तुम्हाला हा मंत्र काळजीपूर्वक 2दा ते 3दा बघायचा आहे. नंतर बघा तुम्ही कसा चमत्कार होईल, तुम्हाला पण समजून जाईल की महालक्ष्मीचा हा चमत्कार आहे. आपल्या हिंदू धर्मात म्हणलं जातं की तुम्हाला जर पैशाबाबतची काही अडचण असली तर तुम्ही स्वामी समर्थाचा आणि हा सर्वात महत्त्वपूर्ण महालक्ष्मीचा मंत्र ऐकायलाच हवे. तुम्हाला जर पैशाची कुठेही अडचण आली, तुम्हाला खूप अडचण यायला सुरुवात झाली, पैशाची आर्थिक टंचाई तुमच्याकडे चालू झाली तर तुम्ही महालक्ष्मीचे पूजन व महालक्ष्मीचे नामस्मरण करायला हवे व त्यांचे मंत्र ऐकायला हवे. कारण की आपल्या धर्मातच लिहिलेलं आहे की जी तुम्हाला आर्थिक टंचाई आहे ती फक्त महालक्ष्मी आणि स्वामी समर्थच दूर करू शकतो आणि तुमच्या बाकी समस्या पण हे देव बाकी दुसरे देव करणार. तर चला भावी भक्तांनो, आपण बघूया कोणता आहे तो इतका चमत्कारी मंत्र. जाण्यापूर्वी भक्तांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर असे भक्ती रिलेटेड मंत्र तुम्हाला मिळत राहतील. तर चला, जाण्यापूर्वी तुम्ही जर कमेंटमध्ये श्री लक्ष्मी माता लिहिले तर तुमच्यासाठी आणखीन चांगले होईल. कमेंटमध्ये लिहून टाका श्री लक्ष्मी माता की जय. तर चला मंत्राला करूया सुरुवात.
ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख धन प्राप्ताय नमः.
ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय धन समृद्धी प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय धन समृद्धी प्राप्ताय नमः. ओम नमो लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय धन समृद्धी प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय धन समृद्धी प्राप्ताय नमः. ओम नमो लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः.
ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय धन समृद्धी प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय धन समृद्धी प्राप्ताय नमः.
ओम नमो लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय धन समृद्धी प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय दुःख दारिद्र्य नाशकाय सुख समृद्धी धन प्राप्ताय नमः. ओम नमो श्री लक्ष्मी देवीय धन समृद्धी प्राप्ताय नमः.